श्री गजानन महाराज मंदिर परिसरात कचऱ्याचा प्रश्न गंभीर, भाविक त्रस्त. श्री गजानन महाराज मंदिर परिसरात ठिकठिकाणी साचलेला घनकचरा आणि त्यातून निर्माण होणारा दुर्गंधीचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून भाविक व नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. नगर परिषदेची कचरा गोळा करणारी गाडी येथपर्यंत पोहोचू न शकल्याने परिस्थिती अधिक बिकट होत चालली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लहुजी वस्ता चौकात सकाळच्या वेळेत रिक्षा चालक आपली वाहने रस्त्यावर उभी करून ग्राहक शोधण्यासाठी जातात. या चुकीच्या पार्किंगमुळे रस्ता अरुंद होत असून कचरा गाडीला मार्ग उपलब्ध होत नाही. परिणामी परिसरात कचऱ्याचा ढीग साचत आहे. दुर्गंधीमुळे मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून शहराच्या स्वच्छतेच्या प्रतिमेलाही तडा जात आहे. नागरिकांनी याबाबत नगर परिषद प्रशासनाने तातडीने दखल घेऊन रिक्षावाल्यावर शिस्तभंगात्मक कारवाई करावी, तसेच कचरा उचलण्यासाठी पर्यायी मार्ग किंवा उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. दरम्यान प्रशासकीय उदासीनतेवर नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात असून स्वच्छ शेगाव हाच जनतेचा आग्रह आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.